हाय, हॅलो, नमस्कार सर्वांना. सर्वांचं खूप खूप स्वागत आहे आजच्या नवीन रेसिपीमध्ये. भाजीला काय करावं असं सर्व महिलांना कोडं पडतं, तर त्यासाठीच ही रेसिपी आहे. ही बघा, ही आहे हिरवी मूग. ही मी 2 तास भिजत ठेवली होती. ती भिजल्याच्या नंतर हे बघा मस्त भिजली आहे. नखाच्या साहाय्याने दाबून बघितलं तर तिचे 2 तुकडे होत होते. या भिजलेल्या मुगाची आज आपल्याला रस्सा भाजी करायची आहे. तर यासाठी चला तर सुरुवात करूया. हे बघा, ह्या कुकरच्या डब्यामध्ये मी मूग एक कांडी इतकी भिजेल इतपत पाणी घालून कुकरला लावून घेणार आहे. आपल्या बोटाच्या साहाय्याने, म्हणजे मूग आहे त्याच्या थोडं वर पाणी आलं पाहिजे असं इतपत पाणी टाकायचं आहे. म्हणजे ग्लास 1.5 ग्लास तुमची जितके मूग तुम्ही घेतलात त्याच्या थोडं वरती पाणी दिसलं पाहिजे. आणि थोडं चिमूटभर हळद टाकून हे आपल्याला कुकरला लावून 2 शिट्ट्या करून घ्यायचं आहे. हे बघा, कुकरमधून काढल्याच्या नंतर ना मस्त अशी आपली मूग शिजलेली आहे. आणि यामधलं मी पाणी थोडं होतं ते पाणी सेपरेट काढून घेतलं आहे. हेच आपण भाजीत पण वापरणार आहेत. हे बघा, एक कढई ठेवली आहे गॅसवरती तापत. कढई तापल्याच्या नंतर ना त्यामध्ये मी 2 पळी तेल टाकून घेतलं आहे. एक पळी आधी टाकले, एक पळी आत्ता टाकले, असं 2 पळी तेल टाकलं आहे. तुम्हाला हा जास्त तेल हवं असेल तर तुम्ही जास्तही टाकू शकता. हे बघा, त्याच्यानंतर मी मोहरी टाकली आहे. मोहरी मस्त अशी तडतडली की त्यानंतर त्यामध्ये आपल्याला जिरं टाकायचं आहे. हे बघा, जिरं टाकल्याच्या नंतर जिरं पण मस्त फुललं आहे. आणि मस्त असं फुलल्याच्या नंतर ना त्यामध्ये आपल्याला एक तमालपत्र, एक दालचिनीचा तुकडा आणि 2 काळी मिरी टाकून घ्यायची आहेत. म्हणजे खडा मसाला टाकून घ्यायचा थोडक्यात. आणि एक मीडियम आकाराचा कांदा चिरला होता तो मी टाकून घेते. आणि हा कांदा आपल्याला मस्त लालसर असा होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. हे बघा, अशा प्रकारे व्यवस्थित चमच्याच्या साहाय्याने फिरवून परतून घ्यायचं आहे. हे बघा, असा मस्त लालसर झाल्याच्या नंतर ना त्यामध्ये आपल्याला सुकं खोबरं आणि लसणाचं वाटण केलेलं मी ते टाकून घ्यायचं आहे. आणि तेही कांद्यामध्ये व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. हे बघा, अशा प्रकारे कांद्याला मस्त तेल, खोबरं आणि कांद्याला तेल सुटतं आहे. तर यामध्ये आपल्याला टोमॅटो टाकून घ्यायचा आहे. हे बघा, एक मीडियम आकाराचा टोमॅटो बारीक चिरून घेतला होता मी, तो टाकून घेते. तोही यामध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा. आणि यामध्ये आता काळं तिखट, काश्मीरी लाल मिर्च आणि हळद हे टाकून घ्यायचं आहे. आणि तिखट तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्ती करू शकता. आणि धने जिरे पूड हे सर्व मसाले व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहेत. आणि हे सुके असल्यामुळे त्यामध्ये आपल्याला थोडंसं जे आपण मुगामधलं पाणी काढलं होतं ना ते टाकून घेऊन त्याला ओलसर करून घ्यायचं, म्हणजे हे करपणार नाही. हे बघा, अशा प्रकारे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे.
आणि हळद टाकल्यामुळे टमाटर आपोआप मऊ होईल. हे बघा, थोडं पाणी आणखीन टाकून घेऊन हा मसाला सर्व व्यवस्थित शिजू देणार आहे मी. हे बघा, अशा प्रकारे पाणी टाकल्यामुळे हे सर्व ओलसर झालं, त्याला मस्त असं उकळी येते. आणि यानंतर आपल्याला त्यामध्ये आपण शिजवून घेतलेली मूग टाकायची आहे. हे बघा, शिजलेली मूग टाकून घेतल्याच्या नंतर आपल्याला त्याला व्यवस्थित कांद्याच्या वाटणामध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. बघा, चमच्याच्या साहाय्याने मी व्यवस्थित मिक्स करून घेते. या मसाल्यामध्ये व्यवस्थित परतून घ्यायचं आहे, म्हणजे ते सर्व एकजीव होईल आणि मुगाला मसाला सर्व लागेल. हे बघा, अशा प्रकारे सर्व व्यवस्थित मिक्स करून झाल्याच्या नंतर ना यामध्ये थोडं थोडं करून आपण पाणी टाकून घेऊया. तुम्हाला हवी हवी तितकी कन्सिस्टन्सी ठेवा, म्हणजे तुमच्या इथे जितके माणसं आहेत त्या माणसांप्रमाणे तुम्ही भाजी कमी जास्त करू शकता. ही आमच्या चार माणसांना पुरेल इतकी भाजी केलेली आहे मी. तुम्ही पाणी हवं तसं घट्ट, पातळ आणि घट्ट करू शकता. हे बघा, मस्त याला उकळी येऊ दिली आहे, खळखळून उकळी येते. हे बघा किती छान. आणि तुमच्याकडे कोथिंबीर असेल तर कोथिंबीर टाकून, हे बघा, सर्वात शेवटी मीठ टाकून घ्यायचं आहे आणि त्यानंतर ना कोथिंबीर टाकून तुम्ही सर्व करू शकता. आपली भाजी खायला तयार आहे. भाजी काय करायची या टेन्शनापासून खूप पौष्टिक अशी मुगाची आमटी खायला तयार आहे. ही बघा मुगाची डाळ किती मस्त दिसते, तरी पण खूप छान आली आहे. चला तर आपण सर्व करूया. हे बघा, एका वाटीमध्ये मी वाढून घेते. किती दिसायला सुद्धा किती सुंदर दिसते आणि चवीला पण तितकीच भन्नाट आणि खूप सुंदर भारी एकच नंबर लागते. तर तुम्ही पण नक्की ट्राय करून बघा आणि आवडल्यास चॅनलला लाईक शेअर करायला विसरू नका.